ज्ञानेश्वर महाराज रचित हरिपाठ अभंग सोहळा. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धिबुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निमाली साधू संगे. ज्ञानदेव नाम रामकृष्ण ठसा, तेने दश दिशा आत्मा राम. अभंगाचा अर्थ. ज्याच्या बुद्धीमध्ये हरिचिंतनाचा जप चालू आहे आणि ज्याच्या वाणीमध्ये सुलभ रामकृष्ण नामाचे वास्तव्य आहे, असा मनुष्य फारच दुर्लभ असतो. ज्यांनी रामकृष्ण नामाच्याच भजनाने संकल्प विकल्पात्मक मनरहित अशा निर्विकल्प सहज परमात्म स्थितीचा लाभ करून घेतला, त्याला परिपूर्ण परब्रह्मसिद्धी प्राप्त झाली अथवा त्याला जगातील सर्व सिद्धी प्राप्त झाल्या. भगवत चिंतनाने बुद्धीला सिद्धी प्राप्त होते, म्हणजे बुद्धीचे मल दूर होऊन तिची उत्तम सिद्धी होते. देहतादात्म्याने पंचविषयाच्या भोगात गुंतलेल्या व त्रिविध तापाने तप्त झालेल्या प्रापंचिक जीवांची शांती साधूच्या संगतीने होते. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, नामचिंतनाने माझ्या हृदयात रामकृष्ण स्वरूपाचा ठसा उमटला आहे. त्या योगाने दाही दिशांमध्ये आत्माराम भरलेला भासत आहे. हरिपाठ अभंग सतरा. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्ये तपिनला मुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मात्र पितृ भ्रातृ सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञानगूढगम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्ती निधले माझे हाती. अभंगाचा अर्थ. हरीचा जप करून वाणीने हरीची कीर्ती जो गाईल त्याचा देह पवित्र होईल. हरिनाम संकीर्तनाच्या सामर्थ्याने ज्याने अगणित तप केले तो अनंत कल्पपर्यंत वैकुंठात वास्तव्य करतो.
व आईबाप, भाऊबंद तसेच त्यांचे अनेक गोत्रज ही सर्व मनुष्ये चतुर्भुज होऊन वैकं वैकुंठी राहतात, म्हणजे त्यांना स्वरूपतः मुक्तीचा लाभ होतो. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अतिगुप्त ज्ञा आत्मज्ञानाचा लाभ माझे गुरु निवृत्तीनाथ यांनी माझे हाती दिल्यामुळे मी ज्ञानसंपन्न झालो. हरिपाठ अभंग अठरावा. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेने कोणी. त्या नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णे आवडी सर्व काळ. अभंगाचा अर्थ, जो हरिवंश पुराण वाचतो आणि यथार्थ हरिनामाचे कीर्तन करतो व हरिवाचून दुसरे कोणीही प्रिय जाणत नाही, त्या मनुष्याला वैकुंठाचा लाभ झाला आणि त्याला सर्व तीर्थयात्रा घडल्या असे समजावे. मनोवृत्तीप्रमाणे वागणारा असल्या लाभाला आचवतो. हरिभजनामध्ये जो स्थिर झाला तोच धन्य होय. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरिनामाच्या लाभाचीच मला गोडी असून मला सतत रामकृष्ण स्वरूपीच आवड आहे.